रामवाडी येथे दोन भव्य सांस्कृतिक भवन प्रकल्पांचा शुभारंभ विधानसभेचे उपाध्यक्ष तथा राष्ट्रवादीचे सोलापूर सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आले. रामवाडी येथे 1 कोटी रुपये खर्चाच्या दोन भव्य सांस्कृतिक भवन प्रकल्पांचा शुभारंभ विधानसभेचे उपाध्यक्ष व राष्ट्रवादीचे सोलापूर सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे यांच्या हस्ते झाला. या कार्यक्रमात बोलताना अण्णा बनसोडे यांनी माजी नगरसेवक नागेश गायकवाड व किसन जाधव ही रामलक्ष्मण जोडी असून सर्वधर्मीय विकास हीच राष्ट्रवादीची भूमिका असल्याचे सांगितले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विशेष निधीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन या दोन प्रकल्पांसाठी प्रत्येकी 50 लाखांची तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी दिली. कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, लक्ष्मण जाधव, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, प्रदेश सरचिटणीस शशिकांत कांबळे, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, इरफान शेख, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, महिला आघाडी कार्याध्यक्ष चित्रा कदम, माजी नगरसेविका पूनम गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा व शहरातील पदाधिकारी, जाधव गायकवाड परिवार, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.